काका, मामा, हरडं आणलं. हा येतो येतो, थांब मी गिरा बघतो. त्यातलं पहिलं असते ना हरडं, ते आपल्या पिशवीत टाकून घ्यायचं.
हा! आता दुसऱ्या वाऱ्याला जाऊ चला. पण भारी वाटतंय, म्हणजे शेताच्या बांधावर पाणी पण पिला तरी अमृतासारखं वाटतं. नमस्कार मंडळीनू, मी कोकणी माणूस बाबूदादा. काय समजली मंडळीनू, आता आज नवी बांधून झाली, देवपूजा वगैरे करून, दिवाळीची पहिली आंघोळी करून, कार्टा फोडून झाला आणि आता आम्ही जातो आहे रानात भाताचा भारा आणायला. हां, ही पूजा आहे चंदूदादांची मुलगी, त्यांच्या रानातनं तिकडनं भारा आणायचा आहे आणि एकांश आणि श्रेयस माझ्या संघात आहेत. हां नमस्कार. आणि इकडं सुरुवातीला इकडं भात कापायला सुरुवात केली नाही. आपल्या क्रिकेटचं मैदान आता हळूहळू रिकामा होणार आहे. हा बघा, एवढा कापून झाला आहे, अजून नेऊन नाही झाला. ह्याच्या पुढं असा हा पूर्ण झाला का मग ह्या 3-4 जणांना घेऊन मी खेळायला सुरुवात करीन. चला रे, बारबीर घेतलं बाय. सकाळी 5 वाजता आलं होतं मला उठवाया, बार वाजवायला. मग आता काय तिथं जाऊन रस्त्यावर काय काय टाइमपास करणार आहोत?
काय रील बनवूया.
रील बनवायची, ठीक आहे. कॉमेडी, हां ठीक आहे, चालेल. तुमच्या दोघांची काहीतरी बनवूया, चला. पूजा, भाताचा भारा आपण आणायला जातो आहे, पण ता बरकती आणि डोक्यावर काय कपडे पडा वर टोपी काहीतरी असेल ना, मी असंच आलाय. हां मग ठीक आहे. वर आहे एकदम वरती डोंगरात वर आहे. कुठं जायचं आहे आपल्याला? खोंड्यात. खोंड्यात ते रानाचं नाव आहे, तिकडे जायचं आहे. तर वर असा डोंगरावर चढत तुम्हाला दाखवतो, चला. तात्या
बाबा
हो, शूटिंग करीत जाता हो भाताचा भारा आणायला. श्रेयसचा आजोबा. मंडळीनू, हा रस्त्यावर आलेला. मी सकाळी आपली ह्या रस्त्याला जातो तिकडं, आणि आता आपल्याला रानात ह्या वाकणातनं पायवाट जाते तिकडे जायचं आहे. ही तिघा जण चिल्ली बिल्ली पुढे चालतायत, त्यांची शूटिंग करीत जाऊया आपण. ए धावू नका, आम्हाला सावकाश येऊ दे, थांबू पण नका, चला चालत राहा. गावात बघ किती आहे वाटेला. तरी दादांची नातणी आहे म्हणून दादांनी बऱ्यापैकी वाट शाप केली नाही. हां हां, कोकणातल्या पायवाटा आता फक्त जंगल राहिला.
काय रे क्या?
तिकडं बघ, वा.
होय?
बात है.
चल चल, पुढे चल. हां.
नजारा बहुत अच्छा है.
चल, आधी मराठी नीट बोल.
नजारा बहुत अच्छा है.
ए.
ही वाघबारशीची वाट वाटते.
हड वाघबारशी आपण पाण्यावरून शिरच्या सीमेवर जात आहोत. तशीच वाटते. ही सपाटवर यायची वाट आहे. मेली पोरा धावतात, तुम्ही काय व्हिडिओत दिसणार मग? तुम्हाला एवढा चान्स द्यायचा, एवढा फेमस व्हायचा.
आता काय बघशील बघ.
हां, आता इकडे वर नाही जायचंय बाय.
तिकडे.
ही वाट वर जाते, ही वाट.
ही बाई, ही इथं.
पण पूजाच्या नाचणीत जायला ही वाट ठीक आहे.
ती पण. ती पण शॉर्टकट नाही दादा कुठल्या तरी.
हां.
शॉर्टकट ही आहे.
हीच आहे.
डायरेक्ट सपाटावर जाऊ वरून आहे ना.
तिकडे पाणी पाणी आहे.
खाली पाणी डाव्या बाजूला.
शिवाय इकडे आला.
वर सपाट समोर. बघा वाट बघा.
हा कुठे तो आहे का तुला बाबूदा?
हं?
मासवा तिथं, मासवाची हे ना पण तिथं.
हां.
हा, ही सीमा.
पोचलेला आपण चंदुदादांच्या नाचणीत. ही वाट मस्त बनवली ना, गावात कापली नाही, फक्त पायानं आडवा गेली नाही, मधनं वाट बनवली. दादा, शूटिंगवाला आलाय तुमच्या नाचणीत. भात आणायचा आहे भात. मी नाचणी म्हणताय मगाचपासून. ह्या बघा, पेंड्या सगळ्या बांधून तयार आहेत, फक्त भारा बनवली का आपण जायचा.
आम्ही पहिला माहिती काय, 2 वाजता 12 वाजता सुरुवात करायचो.
मग आणि आताची पोरा शे.
ए, माझ्याकडे
आता तुम्हाला पैसे तरी भेटतायत, तेव्हा आम्ही हरडं आणून हे करायचं.
होय होय, खरोखर.
आणि आता काय झालं माहितीये काय, बार आणलं संध्याकाळी, हरडं इकलं, बार आणलं आणि वाजत नाही ना, म्हणून मी जो व्हायला याच्यात ठेवलं, भानवशेने तुरीच्या मध्ये, म्हणजे मध्ये ते भानवशेने असतं.
हा हा.
ठेवलं आणि वाट, अरे तुरीशी फाड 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 आणि लवंगी मिरची ना जास्त.
हा.
ती लवंगी मिरचीमध्ये काय फाड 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 फाड, अरे तुरीशी माझी मावलन म्हणते, तुझ्या तोंडाला आग घातला आणि तुझ्या ती तू मेल्या बाहेर जा वाजवायला, बाहेर हे करायला.
तेव्हा इकडं आमच्या टायमाला पण मयादा आम्ही सर्व दिवाळीच्या टायमाला हरडं जमवायची इकडं रानात फिरून आणि शिरत नेऊन विकायचं.
हो, पहिलं हरड 2.5 रुपये,
आणि मग 2.5 रुपये, आमच्या टायमाला 4 रुपये पर्यंत, 4 रुपये 3 रुपये होतं.
3 रुपये. आम्ही काय करतो माहिती का, ते दुकानवाल्याकडे गेला ना तो सामने सांगून यायचा त्याला,
हां,
काका मामा हरड आणलेत, हा येतो येतो सामने गिराक बघतो. त्यातलं पहिलं असते ना हरड, ते आपल्या पिशवीत टाकून घ्यायचा, जमा करायचं ना जास्त वयासाठी ना.
तेव्हा त्या शिरतल्या नदीच्या पुलाच्या तिथं जाताना पहिला दुकान लागायचं ना खाली, त्याच्याकडं 4 रुपयाला बंदूक मिळायची.
हां,
मग गोणीभर विकायचं हरडं, 40-50 रुपये आलं का मग त्याच्यातले मग बंदुकानी आम्हाला कॅपाना पैसे मिळायचं.
मग आम्ही पहिला लय लय म्हणजे लय
आता मस्तपैकी सुनील भाऊनी या दोघांना एक एक बंदूक दिला नाही गिफ्ट. तू कुठे आहे ती वाजवीत नाही तर?
ते आता वाजवत ना कॅपा हात
हे मग मोठं बार वाजवतात ते काय आता कॅपा वाजवायचं एवढं राहन राहिलं नाही तर.
बंदुकीच्या आता हे नाही झाली.
तरी मी सुनीलला बोलला ह बार वाजवतात आता, तर बोलला असू दे, दिला ना टाइमपास, लहान पोर आहेत.
लहान पोर आहे.
बघा किती लहान आहेत ही बघा.
लहान लहान म्हणजे काय
अरे थांब उभा राहा, दाखवता किती लहान आहेस तो.
अरे नको, मी मोठा आहे भरपूर तुझ्यापेक्षा.
माहिती आहे म्हणूनच दिसू द्या. बघा हा माझ्यापेक्षा उंच आहे, हा माझ्या खांद्या एवढा आहे, तुझ्या पण खांद्या एवढे आहे. असू दे, पोरा वाढू देत, बाबू आता बुटकाय त्याला, ती तरी काय करणार.
मग मी वाढलो.
हां
थांब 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 थांब. इथे आहे मी.
मग ना खांद्याच्या पण वर आली पूजा माझ्या.
एवढं कुठे आहे?
हा भात बघा, एवढ्या पेंड्या बांधून झाल्यात सर्व. हा हो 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 झालेत.
छोटे हात होतो. ए बुंद कोंबड्यांच्या इकडे ठेवायचं, पेंड पेंड इकडे करायचं.
हा.
आणि
दर बाबू कुठला हा
मला ए मी हा घेऊ.
हा.
पूजान सगळ्यात जडवाला भारा घेतला नाही. जा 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 जा, तू थांबू नको. असं बांधता येईल का?
बांधा.
नाही तर मग राहू दे, एक गाठ बसली बस.
हा, ह्याचा आहे ना, कसला तो म्हणतात ना, तिला पण खातो.
चला
तिला काय काय म्हणतात ना त्याचा आहे.
एका धारोवीत येऊ नको हा पूजेला.
बस, चल चला चला, भारा घेऊन जाऊया, परत एक फेरी मारूया. या मंडळीनो.
सावकाश जा, हा.
हा ती पूजा पोचली बा अर्ध्या माकडाला.
हळूहळू पाहिजे.
चला.
बाजूला
होय.
सगळं ह्याला काटला
डोंगरावरनं भार आणायची सवय गेली आता.
हा.
आता दाराशी तेवढा करताय ना.
पहिले पहिले ह्या पोरी बिरी होत्या तेव्हा मदत होती रे.
पहिला कुठनं कुठनं अजून वरनं आणायचे, सासूना कुठं आहे तो तिकडनं आणायचे.
हा.
शक्य तू आता आणशील ना भारा रानातलं तुमचा?
कुठं जायला?
अरे पण नंतर मोठं झाल्यावर आणशील ना? काय करायची तू सांगायचं आजोबाला, नांगर तेवढा कसा हौशीन धरतोस ना, मग तसा भात पण कापायचा, हौशीने आणायचा.
अंगर नाही.
धरायचा.
पूजा गेली आहे का?
तुझ्या पोचली.
हो ना?
चला मंडळीनो, रस्त्यावर पोचलेला आहे आता. एक वाकान मारलेला का मग बायच्या आंबेशी पोचू, मग दादांचं घरी येईल. ठीक आहे, वरनं आलेला पटकन उतरून. तसा भारा हलका आहे, अजून काय मोठा बांधलीच नाही. चला.
काय सुट्टी आहे बाबू?
होय, सुट्टी दिवाळीची.
का? ते बाबा ऐकलं.
ए, चल. हा बघा मंडळी, मग चंद्रदादांचा घर आला. ते वर कुठं लागतंय का रे अक्षय कोपऱ्याला बघ.
ये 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 बाजू. ये बाजू.
बाबूदा इथे सावकाश या.
काय हवाय?
हा, वाकायला जावा.
कुठे? इथं?
चप्पल घातले असतं तरी चाललं असतं.
इथं?
हा, इथंच ये.
आला?
नाही नाही, वाकलं तरी चालेल. हा, चल.
नाही आला तरी चालेल ना?
हा, एवढाच भारा झाला जोड.
हो, इथं मध्ये टाक.
हा.
मधी मधी मधी.
हा, चौकात. हा, आता दुसऱ्या वाऱ्याला जाऊ, चला.
यायला हवं तेव्हा.
मंडळीनू, एक भारा टाकून आलेला भाताचा, आता आज बसून चाय पिताव आहे. स्पेशल कप आहे माझ्यासाठी, थर्मासचं झाकण पण भारी वाटतंय.
काय पण सांगतात.
म्हणजे शेताच्या बांधावर पाणी पण पिला तरी अमृतासारखं वाटतं. हा.
हा, ऐकतो कोण?
आता दुसरा एक टाकायचा. हां, ह्या व्हिडिओ मी असा बनवला त्यानंतर यूट्यूबला टाकणार, मग माझे बघणारे बघतात, ऐकतात.
बंद बंद करा.
धन्यवाद. चला मंडळीनू, दुसरा भारा बांधून तयार आहे. आता दुसरी फेरी घेऊन जात आहो आणि मग जात आहो घरात, नैवेद्य दाखवायचा आहे ना. आणि आता काय डबल व्हिडिओ करीत नाही, हां, एकदा बनवून झाला आहे. चला, आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच गावाकडचं व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Assal Kokani चॅनलला सबस्क्राईब करा. काय समजली? Tata, bye bye.